म्हणजे रिझर्व्ह बँकेने मागच्या वर्षी almost seventy six ton of gold त्यांनी आणलं आणि त्यांचं टोटल आता जे काही जमा झालेलं आहे ते साधारण eight hundred and seventy six ton एवढं सोनं आपल्या रिझर्व्ह बँकेकडे आहे. तसंच आपल्या इंडिव्हिज्युअल बेसिसवरती बघायचं झालं तर आपल्याकडे जवळजवळ दीड लाख करोड एवढ्या अमाऊंटचं सोनं हे भारतीय घरांमध्ये आहे.
सोनं खरेदी करताना चोवीस कॅरेट सोनं असणं, त्यावरती हॉलमार्कचं साईन असणं आणि त्याची माहिती पूर्ण असणं ह्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालेलं पाहायला मिळतंय का?
माझी सोन्याची चेन बाबा मी गहाण टाकली आणि त्याच्या बदल्यात पैसे घेतले आणि मग त्याच्यातून मला जी काही ॲक्टिव्हिटी, जी काही इमर्जन्सी किंवा जो काही प्रॉब्लेम आला आहे किंवा ज्या गरजेसाठी मला ते पैसे हवेत ते ते उभे करायचं सगळ्यात इम्पॉर्टंट सोर्स हा सोनं आहे. तर हे गोल्ड ई टी एफ हे इक्वली लिक्विडेबल आहेत की तुम्ही ते पैसे म्हणजे की तुम्ही ते गोल्ड ई टी एफ विकलेत की ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा.
सोनं होणार.
सोन्याची किंमत ही जेव्हा वाढत जाते तेव्हा ती सोन्याची वाढलेली किंमत ही तुम्हाला सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्समध्ये मिळते, इंटरेस्ट रेट मिळतात आणि इव्हेंच्युअली तुम्ही जर समजा पंचवीस हजार गुंतवलेले असतील तर तुमच्या हातात येताना ऑलमोस्ट पंच्याहत्तर हजार रुपये येतात, ज्याच्यातलं पन्नास हजार तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट झाली, म्हणजे पंचवीस हजार हा तुमचा डिरेक्ट प्रॉफिट झाला.
जी काही सोन्याची बचत आहे, जी काही साठवणूक आहे, ह्यासाठी महिलांनी कोणते कोणते विचार करायला हवेत आणि त्यासाठी दुसरा पर्याय पण आहे का, काय सांगाल? नमस्कार, मी वर्षा कुलकर्णी दाणी, आझाद मराठीच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आपल्या या प्लॅटफॉर्मवरती आपण अनेक विषय नेहमीच ऐकत असतो. आजचा विषय आपला खूप खास आहे आणि ते सुद्धा नवरात्रीच्या आपल्या शुभमुहूर्तावर. नवरात्र खरं तर एका बाजूला स्त्री शक्तीचा जागर होतोय आणि एका बाजूला एकीकडे सहजच आपल्या मनामध्ये विचार येतो सोनं आणि पैसा, आणि त्यामध्ये महिला वर्गाचं अधिक प्रमाण आहे. या सगळ्यामध्ये आपल्याशी आज चर्चा करणार आहेत डॉक्टर वैभवी पिंगळे. नमस्कार. आपल्या या सोबत ज्या मॅम आहेत ह्या हिच्याशी मी बोलताना मी अरेतुरे सहज यासाठी करायला घेईल कारण तरुण वर्गाचे काही प्रश्न अनेक असतात ज्यांच्याकडे आपण अधिक प्रमाणामध्ये लक्ष दिलं पाहिजे. एकीकडे असंही वाटतंय की आपण अशा काही काही महिला आहेत की ज्यांचं सोन्यामधली गुंतवणूक अधिक आहे आणि त्याची गुंतवणूक आणि आत्ताची सध्याची स्थिती याबद्दल काय सांगावं असं वाटेल?
तर नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा धन्यवाद की तुम्ही हा महत्त्वाचा विषय चर्चेसाठी घेऊन आलात की सोनं आणि गुंतवणूक आणि त्यातून भारतीय लोक. तर भारतीयांचं सोन्याबद्दलचं ऑब्सेशन हे जगजाहीर आहे. दोन हजार चोवीसमध्ये भारत हा जगातला सगळ्यात मोठा गोल्ड कन्झ्युमर करणारा देश आहे. तर याच्यामध्ये आपण म्हणजे फक्त इंडिव्हिज्युअल आहोत का, तर नाही आहे, तर ह्याच्यात आपली रिझर्व्ह बँक पण कॉन्ट्रीब्यूट करते. म्हणजे रिझर्व्ह बँकेने मागच्या वर्षी almost seventy six ton of gold त्यांनी आणलं आणि त्यांचं टोटल आता जे काही जमा झालेलं आहे ते साधारण eight hundred and seventy six ton एवढं सोनं आपल्या रिझर्व्ह बँकेकडे आहे. तसंच आपल्या इंडिव्हिज्युअल बेसिसवरती बघायचं झालं तर आपल्याकडे जवळजवळ दीड लाख करोड एवढ्या अमाऊंटचं सोनं हे भारतीय घरांमध्ये आहे. त्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे की आता सोन्याची ज्वेलरी नाही तर सोन्याचे बार, सोन्याचे कॉईन्स ह्याच्याकडेही लोकांचं हे विकत घेण्याचं लोकांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याचबरोबर वाढलेलं आहे ते गोल्ड ई टी एफचं प्रमाण, जे पाच वर्षापूर्वी फक्त एकवीस टक्के होतं आणि आता ते ऑलमोस्ट आलेलं आहे सिक्स्टी वन पर्सेंटवरती. तर झेरोधा नावाची जी आपली one of the investment agency आहे त्यांनी हा रिपोर्ट काढला मागच्या वर्षी आणि त्या अहवालामध्ये हे सगळे निर्देश आपल्याला दिसून येतात. तर भारतीयांचं सोन्याबद्दलचं ऑब्सेशन हे एक प्रकारचं सेव्हिंग आहे, एक प्रकारची इन्व्हेस्टमेंट आहे, एक प्रकारची स्टेबिलिटी आहे आणि एक प्रकारचा अननेसेसरी खर्च पण आहे. तर जेव्हा आपण ते फिजिकल गोल्ड असलं पाहिजे याच्या बाबतीत ऑब्सेस्ड होतोय, तर त्याच्या ऐवजीचे पर्याय जेव्हा आपल्याकडे आता उपलब्ध आहेत, सोव्हरिन बॉन्ड्स आहेत जे रिझर्व्ह बँक करतं, गोल्ड ई टी एफ आहेत जे म्युच्युअल ह्याच्याकडे म्युच्युअल फंड्सकडे किंवा कुठल्याही स्टॉक एक्सचेंजवरती करू शकतो, तर हे करायचं प्रमाण भारतीयांचं हळूहळू वाढतंय, पण अजून वाढवायला खूप स्कोप आहे.
हे माहितीपूर्वक जे काही होती ही खरंच खूप छान आहे. फक्त एकीकडे असाही प्रश्न वाटतो की महिलांचं सोनं खरेदी करताना चोवीस कॅरेट सोनं असणं, त्यावरती हॉलमार्कचं साईन असणं आणि त्याची माहिती पूर्ण असणं ह्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालेलं पाहायला मिळतंय का?
याच्यामध्ये अर म्हणजे अर्बन आणि रुरल किंवा शहरी आणि ग्रामीण भागामध्ये आपण थोडंसं डिव्हिजन करूयात, कारण कसं होतं शहरी भागामध्ये याबद्दल थोडीशी जास्त जनजागृती आहे. त्या जनजागृतीमुळे जेव्हा स्त्रिया जातात सोने खरेदीला तेव्हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा होतो की सोने खरेदी हे आपण शक्यतो ओळखीच्या ज्वेलर्सकडे करतो आणि ते ओळखीचे ज्वेलर्स कोणी ना कोणीतरी पारखून घेतलेले असतात, त्याच्यामुळे इथे या गोष्टींमुळे फसायचं प्रमाण थोडंसं कमी होतं. ग्रामीण भागामध्ये किंवा टायर टू सिटीज किंवा तालुका लेवलमध्ये इथे कसं होतं की इथून घेऊन जाऊन तिथे कोणीतरी ज्वेलरचं शॉप काढलेलं आहे, तिथे जाऊन ती खरेदी केली जाते, जिथे पुढे मागे हे हॉलमार्क नसणं किंवा ते चोवीस कॅरेट नसणं, बावीस कॅरेट नसणं. हैदराबादमध्ये अठरा कॅरेट हे प्युअर गोल्ड समजलं जातं. तर आता गोल्ड स्टँडर्ड कुठलं प्युअर आहे आणि कुठलं नाही हे तुम्ही तुमच्या विभागामध्ये किंवा तुम्ही जिथे राहता तिथून माहिती करून घेऊन मग ते खरेदी करणं जास्त योग्य ठरेल.
एकीकडे काही भागांमध्ये, काही शहरांमध्ये अधिक प्रमाणामध्ये सोन्याचं प्लेट असलेलं जे काही आहे, म्हणजे काही प्रमाणामध्ये आपण म्हणू शकतो दागिन्याचं स्वरूप जे असतं, तर ते काहीसं अधिक प्रमाणामध्ये विकलं जातंय का असंही देखील पाहायला मिळतं. त्याबद्दल काय सांगावं वाटेल?
आता हा तर ट्रेंड झालेला आहे, ज्वेलरीबद्दलचं ऑब्सेशन बायकांचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर आता सिल्वर टोन ज्वेलरी किंवा मग सोन्याचं पाणी लावलेले ज्वेलरी की बाबा नाही ना तुम्हाला खरं सोने किंवा मोठ्याले दागिने परवडू शकत तर एक ग्रॅमची ज्वेलरी घ्या, दिसताना सेमच दिसणार आहे.
हम्म
त्याच्यामुळे ते आर्टिफिशियल ज्वेलरीचं प्रमाण हे सायमल्टेनियसली खूप वाढताना आपल्याला दिसतंय, पण त्याचं कुठेच परिणाम आपल्याला ॲक्च्युअल ज्वेलरी सोनं खरेदी कमी झाली आहे असं कुठेही दिसत नाही. म्हणजे सोनं, प्युअर सोन्याबद्दल तेवढंच ऑब्सेशन आहे जेवढं आर्टिफिशियल ज्वेलरीबद्दल आहे.
एकीकडे त्यामध्ये महिलांचं प्रमाण अधिक आहे, पण त्यामध्ये डिजिटल युगामधलं महिलांचं प्रमाण हे त्याप्रमाणेच वाढताना दिसते एकीकडे शहरी भागांमध्ये, पण ग्रामीण भागामध्ये सोन्याची खरेदी ही तितकी काळजीपूर्वक सुद्धा केली जाते. म्हणजे एखाद्या कार्यक्रमानिमित्त, एखाद्या सणवारानिमित्त, एखाद्या अशा निमित्ताने घेतलं जातं की ज्याचं पूर्ण शुद्ध आहे की नाही, चोवीस कॅरेट आहे की नाही, या प्रमाणानुसारच खरेदी होते. त्याबद्दल काय?
तर आता याच्यामध्ये परत तुम्ही कुठल्या प्रकारच्या सर्कल्समध्ये आहात याच्यावरती खूप गोष्टी डिपेंड करतात, एस्पेशली भारतामध्ये. कारण ज्या प्रकारचे लोक तुमच्या आजूबाजूला आहेत त्यांच्याकडूनच सल्ले घेऊन ह्या एस्पेशली सोने खरेदी असू दे, गाडी असू दे, घर असू दे, या प्रकारची खरेदी केली जाते. त्याच्यामुळे होतं कसं की बायकांचे सर्कल्स हे त्या बायकांच्या सर्कल्स पुरतेच मर्यादित राहतात, ज्याच्यातले विषय की बाबा आजचा स्वयंपाक, काय नोकरी नोकरीदार वर्ग असेल तर ऑफिसमधलं काहीतरी, व्यावसायिक असतील तर काही प्रमाणात त्यांचं, किंवा बचत गट असेल तर आपलं हे कुठे नेऊन विकायचं, याच्या पलीकडे डिस्कशन्स जात नाहीत. आणि जिथे या चर्चा होत नाही, जिथे हे डिस्कशन्स जात नाहीत, त्याच्यामुळे अवेअरनेस लेवल कमी राहतो. आणि अवेअरनेस लेवल कमी प्लस भीती प्लस सोशल कॉन्टॅक्टमध्ये डिपेंडन्सी घरातल्या पुरुषावरती, मग ते वडील असू शकतात, नवरा असू शकतो किंवा मुलगा असू शकतो, ती डिपेंडन्सी असल्यामुळे आणि सोशल सायकोलॉजिकल या सगळ्या कॉन्टेक्स्टमुळे बायकांचं एकूण फायनान्शियल इन्व्हेस्टमेंटमधलं प्रमाण आपल्याला कमी दिसून येतं. त्यातल्या त्यात परंपरागत भारतामध्ये स्त्रीधन म्हणून ह्या ज्वेलरीज दिल्या जातात, त्याच्यामुळे प्रत्येक घरातल्या स्त्रीकडे काही ना काहीतरी थोड्याफार प्रमाणात सोनं हे असतंच. अगदी जन्माला आलेलं तान्हं बाळ जरी तुम्ही धरलं तरी त्याला वळं आहे, त्याला चेन आहे, पायात जे घालतात ते आहे. म्हणजे सोनं आणि चांदी हे जन्माला आलेल्या मुलाकडे, म्हणजे बारशाला, मुलाला मुलीला, बारशाला असू दे किंवा एक वर्षाच्या वाढदिवसाला, ते आहेच आहे. कशामुळे आहे तर त्याच्यासाठी पर आपली जी परंपरा आहे ती कारणीभूत ठरते. त्याच्यामुळे शहरी भागात आणि ग्रामीण भागात दोन्हीकडे सोनं आणि चांदीचं प्रमाण जास्त आहे.
हे झालं परंपरागत आपण सोन्याची गुंतवणूक आणि ह्याविषयी. सध्याचं डग जग हे डिजिटल आहे. डिजिटल जगामध्ये सोन्याची गुंतवणूक करणं याविषयी काय सांगावं असं वाटेल?
तर आता सगळ्यात चांगले ऑप्शन्स जे आपल्याकडे अवेलेबल आहेत त्याला गोल्ड ई टी एफ म्हणतात. याच्यासाठी तुम्हाला तुमचं जर डीमॅट अकाउंट असेल तर त्या डीमॅट अकाउंटवरती जाऊन वेगवेगळ्या बँकांचे आहेत, वेगवेगळ्या एजन्सीजचे आहेत, ते गोल्ड ई टी एफ म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड, म्हणजे एक रुपया किंवा जे काही तिथे जी काही अमाऊंट लिहिली असेल ती म्हणजे तुम्हाला एक ग्रॅम सोनं देणं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला तिथे जाऊन ते फक्त विकत घ्यायचं आहे. तुमच्या हातात फिजिकल म्हणजे तुमच्या फिजिकल सोनं येणार नाही आहे, पण तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये ते एक आठवड्याभराच्या ड्युरेशनमध्ये दिसायला लागतं. ते सोनं तुम्ही विकू पण शकता.
वेळ आली, कारण सोन्याचं सगळ्यात एक महत्त्वाचा जो पार्ट आहे की सोनं लिक्विड आहे, की सोनं इमर्जन्सी फंडमध्ये की माझी सोन्याची चेन बाबा मी गहाण टाकली आणि त्याच्या बदल्यात पैसे घेतले आणि मग त्याच्यातून मला जी काही ॲक्टिव्हिटी, जी काही इमर्जन्सी किंवा जो काही प्रॉब्लेम आला आहे किंवा ज्या गरजेसाठी मला ते पैसे हवेत तर ते उभे करायचं सगळ्यात इम्पॉर्टंट सोर्स हा सोनं आहे. तर हे गोल्ड ई टी एफ हे इक्वली लिक्विडेबल आहेत की तुम्ही ते पैसे म्हणजे की तुम्ही ते गोल्ड ई टी एफ विकलेत की ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार. ह्याच्यातला सगळ्यात चांगला भाग हा आहे की तिथे तुम्हाला कुठेही त्याचे बाबा लॉकरच घे, सांभाळून ठेव, चोरीची भीती किंवा अजून काय होतंय याच्याकडे लक्ष द्यायला लागत नाही. ते तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये राहतात, ते सेफ राहतात आणि तिथून ते तुम्ही विकूही शकता. याच्याच प्रकारचा दुसरा एक प्रकार आहे की जरी तुम्हाला असं म्हणणं असेल की बाबा हे प्रायव्हेट रन गोष्ट आहे, तर आपली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी आहे म्हणजे भारताची सेंट्रल बँक, ही sovereign gold band gold bonds हे रिलीज करते, वर्षातून एक सहा सात वेळेला होतात. त्याच्यासाठी म्हणजे एक त्याची ड्युरेशन आठ वर्षाची असते, पाच वर्ष तुमचे पैसे लॉक्ड राहतात. पण समजा तुम्ही त्याच्यामध्ये पंचवीस हजार गुंतवले तर त्या पंचवीस हजाराच्या वरती सा पाच वर्ष आणि मग त्याच्या पाच वर्षानंतर तुम्ही ते पैसे काढू शकता किंवा पूर्ण आठ वर्षासाठी ठेवू शकता. आठ वर्षानंतर त्याच्यावरती टॅक्स बसतो, ही त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि डिस्टिंक्ट फॅक्टर आहे compare to other investment option. त्याच्यामुळे होतं काय की तुम्ही जे काही पैसे टाकता त्या पैशावरती इंटरेस्ट रेट जमा होतो. सो तुम्ही जे पैसे टाकले त्याच्यात गोल्ड अप्रिशिएट होतं, म्हणजे आजची गोल्ड आजची सोन्याची किंमत ही एक लाख चौदा हजार चारशे दहा रुपये, उद्या ही एक लाख पंधरा हजार किंवा सोळा हजार किंवा सतरा वीस हजार ही जेव्हा वाढत जाते तेव्हा त्याला आपण म्हणतो गोल्ड अप्रिशिएट होणं. तर सोन्याची किंमत ही जेव्हा वाढत जाते तेव्हा ती सोन्याची वाढलेली किंमत ही तुम्हाला सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्समध्ये मिळते, इंटरेस्ट रेट मिळतात. आणि इव्हेंच्युअली तुम्ही जर समजा पंचवीस हजार गुंतवलेले असतील तर तुमच्या हातात येताना ऑलमोस्ट पंच्याहत्तर हजार रुपये येतात, ज्याच्यातलं पन्नास हजार तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट झाली, म्हणजे पंचवीस हजार हा तुमचा डिरेक्ट प्रॉफिट झाला. तर अशा प्रकारचे ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, पण त्याच्यासाठी थोडीशी माहिती असणं, थोडंसं ते समजून घेणं आणि याच्यासाठी आर्थिक साक्षरता महत्त्वाची आहे, जेणेकरून तुम्ही चांगल्या प्रकारे आणि जास्तीत जास्त रिटर्न देईल अशा प्रकारे गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करू शकाल.
एकीकडे सोन्याची गुंतवणूक, आर्थिक साक्षरता आपला हा मुद्दा झाला, पण ह्याच्यातली सुरक्षितता ह्याचा प्रश्न खूप अजूनही अनुत्तरित आहे.
नक्कीच शंभर टक्के तो अनुत्तरित आहे, कारण त्याचं सगळ्यात पहिलं कारण हे फायनान्शियल लिटरसी किंवा आर्थिक साक्षरता आहे. त्याच्यातलं दुसरं कारण की आपल्याला ह्याच्याबद्दल माहिती पाहिजे, म्हणजे मी आर्थिकदृष्ट्या साक्षर आहे का हा प्रश्न आपण कधीच स्वतःला विचारत विचारत नाही. आपण काय करतो, आपण चार चौघांमध्ये विचारतो आणि चार चौघांमधून एका ग्रुपमधून ऐकलेली माहिती दुसऱ्या ग्रुपमध्ये जाऊन सांगतो आणि मग आपण स्वतःला आर्थिकदृष्ट्या साक्षर म्हणायला लागतो. तिथे सगळी तिथे सगळे प्रॉब्लेम व्हायला सुरुवात होतात, कारण खरी माहिती कोणाकडे किंवा सोर्स काय आहे या माहितीचा, किंवा हे जे इंटरेस्ट रेट आहेत त्याच्यामध्ये ते पैसे गुंतवायचे कसे, काढायचे कसे, ह्याच्याबद्दल जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही एका रिस्की गोष्टीमध्ये पैसे गुंतवताय असाच त्याचा अर्थ होणार. त्याच्यामुळे ती भीती कायम वाटणार आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी काय करणं गरजेचं आहे तर अवेअरनेस पाहिजे. तुम्ही ज्याच्यामध्ये पैसे गुंतवताय त्याच्याबद्दल तुम्हाला अवेअरनेस, माहिती म्हणजे इन्फॉर्मेशनही पाहिजे आणि त्याचं त्याच्यात पैसे गुंतवल्यावरती झालं तर चांगलं काय होईल आणि वाईट झालं तर काय होईल हे दोन्ही जेव्हा माहिती असेल, माहितीपूर्ण निर्णय घ्याल तेव्हा फसणार नाही, हे मी सांगू इच्छिते.
हे झालं माहितीचं प- सविस्तर उत्तर. पण एकीकडे काही प्रमाणामध्ये काही घरांमध्ये विशेषतः काही पैशाचे मोठे अमाऊंटचे जे काही निर्णय असतात तर ते पुरुष मंडळी घेताना दिसतात. घरातला जो कर्ता पुरुष आहे ते ब- एखादा नवरा, एखादा माणूस असा की जो पुरुष माणूसच घेताना दिसतो. पण एकीकडे असं पण आहे की त्यांच्याबद्दलची जी काही माहिती आहे ती माहिती तर खूप लांब, पण निर्णय घेताना पण स्त्रियांचं प्रमाण खूप कमी आहे. तर त्याबद्दल आणि ते असं काय आहे ते पण, आणि ते असं प्रमाण का झालंय याच्यासाठी पण काय सांगाल?
तर आता आर्थिक निर्णय क्षमता, तर त्यातला सगळ्यात पहिला आणि मोठा इम्पॉर्टंट फॅक्टर असतो की ते पैसे तुम्ही कमवलेत का? तुम्ही जेव्हा पैसे कमवता, जो इंडिपेंडन्स, फायनान्शियल इंडिपेंडन्स असतो, तेव्हा तुमचा अधिकार असतो त्या पैशांवरती. आत्ता आत्ता बायका बाहेर पडायला लागल्यात, नोकरी करतच होत्या, आता भरपूर व्यावसायिकांचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळे बायकांकडे स्वतःचे पैसे येत आहेत ज्याच्या बाबतीत त्या स्वतः निर्णय घेऊ शकतात. पण सुरुवातीपासून म्हणजे अगदी होमोसेपियन सेपियन असल्यापासून पुरुष ही बाहेरची कामं करणार आणि बाई हे घर सांभाळणार, ही टेंडन्सी जनरल माणसांची आहे. याच्यात भारतीय किंवा बाकीच्या देशातले ह्यातला फरक करायची गरज नाही, कारण अजूनही आपण कुठे ना कुठेतरी ती टेंडन्सी वापरतोय. त्याच्यामुळे बाहेरचे काम म्हणजे व्यवहाराला, व्यवहाराची कामं कोण करणार? पुरुष करणार. पैसे कोण कमावतोय? पुरुष कमावतोय. मग त्या बाईनी कशाबद्दल त्याच्यासाठी विचारावं किंवा त्या बाईनी दिलेलं मत हे ग्राह्य धरलं जावं का किंवा तसं पुरुष धरतात का, हे वेगळेच मुद्दे आहेत. म्हणजे हे जरा सोशल कॉन्टेक्स्टकडे जातं की आपण कुठल्या प्रकारची सोसायटी आहोत, आपल्याकडे पुरुष आणि स्त्री समानता किती प्रकारे मानली जाते, निर्णय क्षमतेमध्ये ती किती मानली जाते. काही काही घरांमध्ये असं आहे की जरीही ती स्त्री, घरातली स्त्री पैसे कमवत नसली तरीही ते घरातले पुरुष त्या बाईचं मत कन्सिडर करतात आणि डिसिजन घ्यायच्या आधी विचारतात. तर आता दिसताना आपल्याला दोन्ही प्रकारची उदाहरणं सोसायटीमध्ये दिसतात. आपण कुठल्यावरती फोकस करायचं हा शेवटी आपल्या घरातला वैयक्तिक निर्णय असं मी म्हणेन.
यालाच उपप्रश्न असा की काही घरांमध्ये महिलांचा निर्णय घेणं काही प्रमाणात अधिक आहे, पण काही प्रमाणामध्ये इतकं कमी आहे की त्या त्या गोष्टी करताना सुद्धा खूप जास्त विचार करतात. त्याबद्दल काय?
नक्कीच, कारण त्याच्यातलं सगळ्यात पहिलं जे मी आधी उत्तर दिलं की इन्कम तुम्ही स्वतः कमावते आहात का, तर त्याच्यावरती त्या पैशांवरती की थोडंफार आपण एक कॉन्फिडन्स येतो की मी जे सांगतेय तर मी चार लोकांबरोबर काम करतेय, मी चार ठिकाणी फिरली आहे, किंवा सगळ्यात सोपी गोष्ट मी चार बँकांमध्ये जाऊन आलेली आहे, प्रत्येक बँकेचा सेव्हिंग रेट आणि एफ डीचा रेट मला माहिती आहे, म्हणून मी सांगते की आपण या बँकेमध्ये एफ डी ओपन करूया.
हा सगळ्यात सोपं हे झालं. पण ते बाहेर पडल्या नाहीत, त्या बँकांमध्ये गेल्या नाहीत, त्या लोकांमध्ये मिसळलेल्या नाहीत, तर त्यांना माहितीच असणार कशी? माहितीच नाही तर मग त्या सजेशन किंवा सल्ले कसे देणार? बायका सल्ले काय देतात, पैसे आलेत ना चला एफ डी ओपन करू, पण कुठल्या प्रकाराची एफ डी ओपन करू, कुठल्या बँकेत करू, किती वर्षांसाठी करू, हे सगळं ठरवतो पुरुषच शेवटी.
हम्म. हम्म.
म्हणजे निर्णय घेताना किंवा ती समज की हा आपण पैसे वाचवले पाहिजेत आणि ते इन्व्हेस्ट केले पाहिजेत, ही बायकांमध्ये समज खूप चांगली आहे आणि ती कन्सिस्टंटली करायची क्षमता पण बायकांमध्ये आहे. पण करू शकतायत का? तर काही प्रमाणांमध्ये आता त्याचं प्रमाण वाढतंय, पण तुम्ही म्हणालात तसं काही प्रमाणांमध्ये अजून आपण त्याच्यात मागे आहोत. पण ते थोडंसं फॅमिली बॅकग्राऊंड, कुठे राहतात, जॉग्राफिकल लोकेशन म्हणजे शहरी भाग आहे का ग्रामीण भाग आहे, आजूबाजूच्या बायका कशा आहेत याच्यावरती पण डिपेंड करतं.
खूप सविस्तर उत्तर, खरंच खूप छान वाटलं ऐकताना. आणि आता पुढचा प्रश्न असा की ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये सोन्यातली गुंतवणूक यामध्ये खूप मोठा फरक दिसतो आणि त्याचं तारण ठेवणं, त्यानंतर त्याची जी काही मुबलक जी काही किंमत आहे, जी काही अमाऊंट आहे ती आपल्या सोबत असणं आणि त्याच्याविषयी बँकिंग सल्ला घेणं आणि मुख्य म्हणजे त्याचा अभ्यास असणं. ग्रामीण भागामध्ये वेगळा त्याच्याबद्दल समज आहे आणि शहरी भागामध्ये वेगळा आहे. तर गुंतवणूक करण्याविषयी काय सांगाल?
तर आता पहिल्यांदा आपण सोन्याच्याच गुंतवणुकीबद्दल बोलत असू तर पहिल्यांदा ती सोन्यामध्येच का केली जाते हे आपण थोडंसं समजून घेऊयात. एक त्याचं कारण आहे परंपरा आणि दुसरं कारण आहे ज्याचं लिक्विडिटी, म्हणजे मी सोनं तारण ठेवलं, जे काही माझा कुठला जो कुठला दागिना आहे त्या बदल्यात मी सावकाराकडून किंवा ज्यांच्या कोणाकडे मनी लेंडरकडे ठेवतेय त्याच्या बदल्यात मला लगेच पैसे मिळणार आहेत. तर तो कॉन्फिडन्स, कारण ॲव्हेन्यूज कमी आहेत, पैसे उभे करायचे झाले कुठल्या इमर्जन्सीमध्ये तर ग्रामीण भागामध्ये हे ॲव्हेन्यूज कमी आहेत, शहरी भागांमध्ये हे ॲव्हेन्यूज जास्त आहेत की बँका आहेत, अजून एन बी एफ सीज आहेत, अजून ओळखीचे लोक आहेत, सोनं तर आहेच आहे, पण हे बाकीचे ॲव्हेन्यूज अवेलेबल असल्यामुळे आणि शहरी भागातल्या बायकांकडे त्याच्याबद्दल थोडीशी जास्त जागृती असल्यामुळे त्यांचे इन्व्हेस्टमेंटचे ॲव्हेन्यूज आणि अपॉर्च्युनिटीज वेगवेगळ्या आहेत, ज्या आपल्याला ग्रामीण भागता भागांमध्ये थोड्याशा कमी दिसतात किंवा त्या बँकेपुरत्या आणि बँकेतलं सेव्हिंग अकाउंट, एफ डी आणि सोनं यापुरत्या लिमिटेड दिसतात किंवा घरात कुठल्या तरी डब्यामध्ये, कुठल्या तरी पोत्यामध्ये, गादीच्या खालती अजून वेगवेगळ्या प्रकारे पैसे ठेवताना आपल्याला बायका अजूनही दिसून येतात.
पण ह्याचं तारण ठेवण्याचं जे काही प्रमाण आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये पण फरक जाणवतो का ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये?
हो, शंभर टक्के. कारण शहरी भागामध्ये जसं आपण आधी बोललो की त्यांच्याकडे पैसे कुठून घ्यायचे याच्यासाठी वेगवेगळे पर्याय उपलब्ध आहेत, ग्रामीण भागामध्ये ते नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सोनं एवढं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तिथलं तारण ठेवताना किंवा लोन घ्यायची वेळ आली किंवा पैसे उभे करायची वेळ आली तर ते सोन्याच्या वस्तू किंवा सोन्याची ज्वेलरी जे काही आहे ते तारण ठेवून जास्तीत जास्त प्रमाणात केलं जातं.
पुढचा प्रश्न असा की दीर्घकालीन जी काही सोन्याची बचत आहे, जी काही साठवणूक आहे, ह्यासाठी महिलांनी कोणते कोणते विचार करायला हवेत आणि त्यासाठी दुसरा पर्याय पण आहे का, काय सांगाल?
खूप पर्याय उपलब्ध आहेत, पण आपल्याला समहाव ते अजून बायकांपर्यंत घेऊन जाता आलेले नाही. तर याच्यासाठीची जी जनजागृती करायची आहे ती फक्त सरकारने केली आहे असं उपयोगाचं नाही आहे. सरकारनेही ती जनजागृती करणं गरजेचं आहे, बँकांनी ती जनजागृती करणं गरजेचं आहे. आणि याच्यात सगळ्यात मोठा वाटा जर कोणी उचलू शकत असेल तर ते बचत गट किंवा बायकांचे ग्रुप्स आहेत, जिथे त्यांनी ती माहिती सांगितली पाहिजे की बाबा मला ना मागच्या आठवड्यात ह्या या म्युच्युअल फंड्सबद्दल कळालं किंवा मला ह्या या स्कीमबद्दल की ह्या सेव्हिंग स्कीमबद्दल कळालं, मला ह्या या पेन्शन स्कीमबद्दल कळालं, ज्याच्यामुळे मला फायदा होऊ शकतो.
ज्यामुळे मला फायदाही झाला.
की आता कितीतरी युवा युवी म्हणजे यंग मुली आहेत ज्यांना लग्न किंवा या भानगडीत पडायचं नाहीये, त्यांनी त्यांच्या फ्युचरसाठी विचार करणं त्यांच्यावरच अवलंबून आहे.
तरुण वर्ग.
तर जो तो विचार त्यांनी आत्तापासून केला, जसं की पेन्शन फंड्स आणि ह्या गोष्टी आल्या, तर त्या त्यांचं फ्युचर पण सिक्युअर करू शकतात त्यांच्या आईबाबांची जबाबदारी घेऊन. तर असे भरपूर इन्स्ट्रुमेंट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, पण आपण कमी जर कुठे पडत असू तर ते जनजागृतीसाठी आणि त्याच्यासाठी काय म्हणूयात एक मास लेवलवरती मुव्हमेंट होणं खरं तर गरजेचं आहे.
शेवटचा आणि अगदी महत्त्वाचा प्रश्न असा की महिलांना सोन्याच्या गुंतवणुकीमध्ये अशा काही छोट्या छोट्या टिप्स आहेत का की ज्या त्यांना खूप फायदेशीर ठरू शकतात आणि ज्यांना भविष्यासाठी खूप नक्की फायदा होईल?
नक्कीच. सगळ्यात पहिलं तर फिजिकल सोन्यापासून गोल्ड ई टी एफकडे जाणं. त्या गोल्ड ई टी एफकडे जाण्यासाठी तुम्ही म्युच्युअल फंड्सचा मार्ग निवडू शकता, तुम्ही डीमॅट अकाउंट्सचा मार्ग निवडू शकता. त्याच्यासाठी थोडासा अभ्यास तुम्हाला करणं नक्कीच गरजेचं आहे की कसं करायचं, काय करायचं, पण ते तेवढेच प्रॅक्टिकली युजफुल आणि लिक्विड सोनं आहे, ते तेवढ्याच किमतीचं पण आहे. असं नाही होणार आहे की एक ग्रॅम सोन्याची किंमत बाबा दहा हजार रुपये आहे तर तिथे एक ग्रॅम सोन्याची किंमत पाच हजार किंवा बारा हजार नाही होत, ती दहा हजारच राहते. म्हणजे ज्या रेटला तुम्ही सोने खरेदी करताय त्याच रेटला तिथे पण अवेलेबल असतं, ते तुम्ही तिथल्या तिथे विकू शकता, जेणेकरून लिक्विडिटी किंवा तारण जेव्हा सोनं ठेवायचे येते किंवा आपल्याला एकदम सडनली पैसे लागतात ज्याच्यासाठी सोनं वापरलं जातं, तर ते गोल्ड ई टी एफच्या माध्यमातून केलं जाऊ शकतं. त्याच्याहून सगळ्यात सुंदर पर्याय हे तर ते सोव्हरिन गोल्ड बॉन्ड्स आहेत जे आठ वर्षासाठी असतात. तुम्ही बँकांमध्ये जेव्हा सेव्हिंग्ज अकाउंट ओपन करायला जाताय, एफ डी अकाउंट ओपन करायला जाताय, तेव्हा तुम्ही तुमच्या बँकांमध्ये ह्याच्याबद्दल विचारा, तुम्हाला बँकांमध्ये ही माहिती मिळेल, बँकाच सगळी प्रोसेस करणार आहेत तिथे, तुम्हाला काही नाही करायचं आहे, तुम्हाला त्याच्यासाठी जी काही अमाऊंट आहे ती तेवढी द्यायची आहे. तुमचे जशा रेग्युलर एफ डी एक वर्षासाठी चालतात तसंच समजून चाला की हे गोल्ड बॉन्ड्स आठ वर्षासाठी चालणार आहेत. पाचव्या वर्षी तुम्हाला वाटलं की नाही बाबा बास, तर ते पैसे काढायची सुविधा उपलब्ध आहे. पण त्याच्यातून तुम्ही जे काही पै गोल्ड म्हणजे सोनं ज्या किमतीला विकत घेतलेलं आहे, जेवढे पैसे त्याच्यावरती गुंतवले आहेत त्याच्यात इंटरेस्ट रेट ॲड करून गोल्डची किंवा सोन्याची जी काही किंमत असेल ती वाढलेली किंमत त्याच्यात ॲड होऊन अल्टिमेटली तुमच्या हातात एक मोठ्या प्रमाणात पैसे सोनेरूपी हे नक्कीच येतील. तर ह्या इन्स्ट्रुमेंटसाठी परत आर्थिक साक्षरता गरजेची आहे आणि जनजागृती गरजेची आहे, ज्याच्यासाठी सगळ्याच लेवलवरती सगळ्या पातळीवरती काम होणं गरजेचं आहे असं मी सांगेन.
खूप खूप धन्यवाद. सोनं गुंतवणूक, त्याची साक्षरता, महिलांचं आणि पुरुषांचं निर्णय घेतानाची क्षमता, ह्या गोष्टींकडे डॉक्टर वैभवी पिंगळे यांनी खूप खूप सविस्तर उत्तरं दिली, जी आपल्या प्रेक्षकांना नक्कीच आवडतील असंच आपण म्हणूया. असे वेगवेगळे विषय आपल्या Azad Marathiच्या चॅनलवरती आपल्याला तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.